मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. मंगरुळपीरमध्ये त्यांचं भाषण सुरू असताना वादळी वारा सुरू झाला आणि मंचावरचं एक मोठं बॅनर उडून गेलं. बॅनर उडण्याचा संबंध शिंदे यांनी मोदींच्या हवेशी जोडला. महाराष्ट्रात महायुतीची हवा आहे, अशा अनेक वादळांचा आपण सामना केलाय, त्यामुळे आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचंय असं मुख्यमंत्री म्हणाले.
महायुतीच्या एकजुटीचा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
आहे, आपण कृपया थांबावा.
आपल्या महायुती एक एक मिनिट.
अरे वादळ वारा येतात असतो.
महायुतीच्या एकजुटीचा.
वादळ वाऱ्याशी टक्कर घेणारे आपण मावळे आहोत आणि महायुती या वादळाशी टक्कर घेणारी आहे. त्यामुळे अनेक वादळ आली आणि गेली, पण महायुती मजबूतीने उभी आहे. त्यामुळे घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. टेन्शन द्यायचं असतं आपल्याला आणि हवा आपली आहे, महायुतीची हवा चाललेली आहे, मोदीजींची हवा चालली आहे, आपल्या राजश्रीताईची हवा चालली आहे. आणि म्हणून आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो. वारा, वादळ, पाऊस या सगळ्या समोर खंबीरपणे उभी राहणारी आपली महायुती आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.